सर नमस्ते.
नमस्ते सर.
टमाटर लागून किती दिवस झाले सर?
सहावा दिवस आहे आजचा.
6 दिवसात एवढी स्टंप जाड होणं आणि एवढी हाईट होणं. रोप लावलं नाही?
हा, रोप लावलं.
रोप लावलं त्याला किती केवढं होतं रोप?
छोटं होतं सर.
किती पानं होती?
दोन पानं असेल.
दोन पानं होती.
दोन.
तिचे आता किती पानावर झाले ते?
हे आता शेंडा सर, शेंड्याची त्याला एक पाच पानं निघलेत आणि खालची त्याची पहिली पानं ते तीन आहेत अशी.
बुडात जे आपण दिले ते काय टाकले हे?
ते देशी स्नेल केलंय सर.
देशी स्नेल किल म्हणा, सॉइल
म्हणजे कृषी अमृत आणि आपण जे बेसोलच मिक्स केला होता, SSM आणि कृषी अमृत आणि RNP जे मिक्स केलं होतं ते बेसोल्डो शिल्लक राहिलेला ते आपण बुडक्यात टाकला.
SSM. कृषी अमृत. शिल्लक नाही सर. वांग्याला भरल्यानंतर ह्याच्यासाठी मी एक्स्ट्रा मागवलेला. मग ह्याला बेसोडोस घातल्यानंतर मुंगी, लाल मुंगी आणि गोगलगाय.
गोगलगाय.
आमच्या इकडे गोगलगायचा जास्त प्रादुर्भाव आहे. मग त्यासाठी काय करायचं तर मग विचार केला टाकून घेऊ म्हणून ह्याला थोडंसं असे रिंगण टाकून घेतले प्रत्येक झाडाला.
प्रत्येक झाडाला ते असं म्हणजे रांगोळी घातली ती. ह्याचा फायदा काय झाला आपल्याला?
माझ्याबरोबरचे ज्यांचे प्लॉट आहे ना, तीन तीन वेळा त्यांनी रिप्लांटेशन केलंय.
आपलं एक पण मेल नाही. तर बघतो सर, जरा झूम करतो इकडं, एक ही रोप
नाही.
त्याची ग्रोथ एकसारखी आहे सगळी.
कुठं दिसत ग्रोथ एकसारखी आहे सगळी.
अशी कुठे आपल्याला जर सांधलेलं असतं तर लगेच लक्षात येतं की
लक्षात आलं, एकसारखा प्लॉट बसलाय सगळा.
आता हे 6 दिवस हे बघा.
तुम्हाला ताकदीने काढायला लागते साहेब, ताकद लावायला लागते. 6 दिवसाचं रोप आहे साहेब.
हा का?
किती?
6 दिवसाचे रोप आहे सर.
6 दिवसाचं रोपाला साहेब एवढी मुळी.
एवढे मुळे आहेत.
अजून तुटलेली आत असेल.
साहेब हे कल्पनाशक्तीचं बाहेरच आहे. तर मायक्रोरायझा बघितलं, पांढरे पांढरे किती त्याला धागे आहेत बघा, त्याला म्हणायचं मायक्रोरायझा. आणि खाली ही मुळे. तर साहेब 6 दिवसात एवढी मुळी कधी बघितली का हो?
हे सॉइल चार्जर दिसतंय सर. काळी माती नव्हे, लाल माती आमची सगळी.
बरं.
सॉइल चार्जरच्या तीन आळवणी घेतले.
ही जादूची कांडी जर प्रत्येक शेतकऱ्याच्या रानात फिरली तर काय होईल?
अशी जादू तयार होणार
जादू. हा, जशी वांग्याची झाली तशी टमाट्याची पण होणार.
हाय.
Okay, thank you, best of luck sir.